माणिकराव कोकाटेंसह सात मंत्र्यांच्या ओएसडीची नेमणूक, चुकीच्या कामात सहभागी असणाऱ्यांना मी मान्यता देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. राज्यातील मंत्र्यांचे पीएस आणि ओएसडी नेमणुकीवरून राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या विधानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिले होते. त्यानंतर त्या याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओएसडी खाजगी सचिव नियुक्तीचे आरोप झाल्यानंतर तातडीने आज अनेक मंत्र्यांचे ओएसडी खाजगी सचिवांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. सध्या राज्यातील पाच मंत्र्यांचे ओएसडी आणि दोन मंत्र्यांच्या खाजगी सचिवांची नियुक्ती करण्यात आली. तसेच अद्याप अनेक मंत्र्यांच्या ओएसडी आणि खाजगी सचिवांची नियुक्ती बाकी असून मंत्र्यांनी दिलेल्या नावाची छाननी करून मगच नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती आहे. मंत्री गणेश नाईक, मंत्री मंगलप्रभात लोढा, मंत्री आशिष शेलार, मंत्री माणिकराव कोकाटे आणि बाबासाहेब पाटील यांच्याकडे विशेष कार्य अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली. तर मंत्री जयकुमार रावल आणि इंद्रनील नाईक यांच्या खाजगी सचिवांची नियुक्तीची सामान्य प्रशासन विभागाकडून आदेश जारी करण्यात आले. चुकीच्या कामात सहभागी असणाऱ्यांना मी मान्यता देणार नाही. राष्ट्रवादीचे मंत्री आणि माणिकराव कोकाटे यांनी आपल्याला हवे असलेले ओएसडी आणि पीएस मिळत नसल्याचं सांगितलं होतं. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, पीएस आणि ओएसडी नेमण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. या संदर्भातील प्रस्ताव मंत्री मुख्य मुख्य- मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतात, हे नव्यानं होत नाही. कॅबिनेटच्या बैठकीत मी अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ते नाव पाठवा, मात्र ज्यांचं नाव फिक्सर म्हणून किंवा चुकीच्या कामात सहभागी असणाऱ्यांना मी मान्यता देणार नाही. कुणीही नाराज झाला तरी त्याला मान्यता देणार नाही. ओएसडींची यादी डॉक्टर भवानजी आघे पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री गणेश नाईक, अनिल नागणे, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री मंगलप्रभात लोढा, प्रशांत पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री जयकुमार रावळ, राजेश मोरे, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री आशिष शेलार, डॉक्टर सुबोध नंदागवळी, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री माणिकराव कोकाटे, मंगेश पिसाळ, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री बाबासाहेब पाटील, प्रशांत खेडेकर, खाजगी सचिव मंत्री इंद्रनील नाईक.